आणि ते भाषण एवढं सुंदर छान होते आणि त्यांचा प्रयत्न करून घेणाऱ्या मॅडम आणि देवमाने सरचा कौतुक करावं तेवढं कमी आहे. पण आता जास्त वेळ न बोलता कोणाला बोर करण्याची अजिबात इच्छा नाही. एकदा घोषणा देऊता इतक्या लवकर संपणार नाही, काळजी करू नका. भारत माता की वंदे वंदे Chhatrapati Shivaji Maharaj की. हे स्टेजवर म्हणण्यासाठी गेले पंधरा वर्ष झालं आता प्रयत्न चालू आहेत सगळे आमचे. कोणीतरी स्टेजवर बोलावं, कार्यक्रमाला बोलावं, यासाठी सतत जागावं लागतंय, अभ्यास करावा लागतंय. आज वाडी तांड्यासारखं आपण जेव्हा आपण बरेचसे पालक latur शहरामध्ये राहण्यासाठी झगडतात, त्यांचा परिश्रम करण्यासाठी झटतात, देवमाने सरचं कौतुक करतो. प्रभाग क्रमांक बारा मध्ये म्हणजे मी जिथं नगरसेवक आहे त्या ठिकाणी देवमाने सर आणि मॅडम राहतात. त्यांच्या शिकवण्याची पद्धत मॅडम ते खरं तर त्यांनी आज विद्यार्थ्यांना लढ म्हणण्याचं शिकवलं. एखादा शिक्षक जेव्हा पहिली, दुसरी, बालवाडी, फर्स्ट इयर, सेकंड, नववी, दहावी, अकरावीला जेव्हा माईक देतो हातात, तेव्हा या मुलांमध्ये जे बोलण्याचं स्किल आज आलं, मला वाटत नाही ते पुन्हा कधी बोलण्यासाठी कोणाला विचारतील किंवा पुसतील, ते डायरेक्ट कुठल्या स्टेजवर जातील. अशी तयारी जर देवमाने सर करून घेत असेल तर सगळ्यात जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या एकदा घ्या. आज आपल्या पंचकृषीमधील गुरमे मॅडम ज्या की इथं बसलेल्या महिलांसाठी व मुलींसाठी आदर्श आहेत. दोन मिनिट जरा शांत आहे का, रोजच आपला धिंगाणा चालू आहे. गुरमे मॅडम बद्दल मी एकदा मागं बोललो होतो. आपल्या पंचकृषीमध्ये मांजरा पट्ट्यामध्ये म्हणतात की खूप काही लोक शिकले नाहीत, पण मॅडमचं मी कौतुक करतो. त्या भुसुंद्राजवळील आकरवाडी गावात आपल्या मूळच्या रहिवासी आहेत, त्यांनी भुसुंद्राच्या जिल्हा परिषद शाळा किंवा संस्थेमध्ये शिकल्या असतील. मी तुम्हाला का सांगण्याचा प्रयत्न नाही करताय, तर महिलांनी व पालकांनी काय काळजी घ्यायची आणि मॅडम कशा घडल्या, आपल्या समोर जेव्हा ज्वलंत एखादं उदाहरण असतं त्या उदाहरणाकडे बघून सर्वसामान्य कुटुंबातील माणसांनी तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून फक्त आपल्या लेकराला शिकविणं एवढं जरी भांडवल केलं, आपल्या समोर असे अधिकारी येऊन बसतील आणि ते अधिकारी आपल्या मुलाच्या स्वरूपात आपल्या समोर उद्या भविष्यात एखाद्या स्टेजवर दिसतील. आपल्या अभ्यासाच्या जोरावर एखादा माणूस स्वतःचं यश कसं गाठतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या गुरमे मॅडम हे लक्षात ठेवा, ज्यांनी की मध्यमवर्गीय परिस्थितीमध्ये एका शेतकरी कुटुंबात जन्म घ्यायचा. खरं तर शिवजयंती दिवशी अशा मी देवमाने सरचे आभार मानतो की आपण गुरमे मॅडमला या ठिकाणी उपस्थित केलात, कारण आपल्याकडे एक ज्वलंत उदाहरण असणं प्रत्येक वेळी गरजेचं आहे. राजकीय मंडळी आपापल्या कंटिन्यू स्ट्रगल मधून स्टेजवर येतात. अधिकारी एखादा जेव्हा स्टेजवर येतो खरं तर त्याचं कौतुक करणं ते बिना आपल्या पंचक्रोशीमधील ते विशिष्ट वैशिष्ट्य बघणं. आता मगाच सरपंच बोलत होते, त्यांचं भाषण मी ध्यान देऊन ऐकत होतो.
आजकाल महिलांना मोबाईल सोडा, टीव्ही सोडा म्हणलं त्यांना राग येतो, घरी जाऊन ते आपल्याशिवाय देतात सर. त्याच्यामुळे मी म्हणतो ज्यांना लेकरं घडवायचे नाहीत त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत सास बी बहू बघत राहायचं, फायटिंग बघायचं, टीव्ही बघायचं, आपल्या मालिका बघत राहायचं. नवऱ्याला जेवाय वाढणं होईल नाही तर होईल, पण मालिका डोळ्यासमोर हलू द्यायची नाही. पोरग शाळेत देवमाने सरच्या जीवावर सोडून द्यायचं, आपोआप मेरिटला येतंय. ही जी टेंडन्सी आहे बदलली पाहिजे. असं म्हणणाऱ्या लोकांचा राग येतो. नवऱ्यानं मला ते मोबाईल खाली ठेवू तर त्याच्याकडे डोळे वटकरून बघतात. सासू सासऱ्याचा संबंधच राहिला आजकाल. लेकरं लेकरू जास्त किरकिर करायला लईच काय मागाय त्याच्या हातात मोबाईल देतात. हे मोबाईल जे जे हातात देण्याची पद्धत सुरू केली त्यांचं लेकरू कधीच घडणार नाही, लक्षात ठेवा. मी आज या ठिकाणी सांगतो, ज्यांनी ज्यांचे नवरे आणि ज्यांचे घरचे आपल्या घरच्या मोबाईलवर फुल डाटा मारतात त्यांचा भविष्यातला डाटा संपणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि ज्यांच्या घरचे म्हणतात माझ्या मोबाईलचं बॅलन्स संपलं डाटा मारा, त्यांचं हे जे बारकं डाटा आहे ते लवकरच आपल्या समोरून संपणार आहे, लक्षात ठेवा. कारण ज्यांचं त्याग होईल, मोबाईल हा फक्त कुठं आहे काय चाललंय जेवाय करू का इतक्या पुरता जे वापरतात ते बरोबर आहे. त्याच्या उपर ज्यांनी मोबाईलचे डाटे संपले, पर डे दीड जीबी ज्यांचा मोबाईलचा डाटा संपत आहे त्यांनी लक्षात घ्या की आपल्या घरातल्या मुलांचं भविष्य आपण धोक्यात घालत आहेत. कारण की शिक्षण फक्त शिक्षकांना द्यायचं आणि घरी आलं की जेवण घालून त्याला झोपी घालायचं, ह्याच्यावर मुलं तयार होत नाहीत. जरा थोडं कल्चर बदललं आणि मॅडमने आपल्यासमोर खूप चांगलं बोलल्या. ज्यावेळेस मोबाईल नव्हते त्यावेळेस मराठी मीडियमचे सुद्धा विद्यार्थी आदर्श शिक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि आपला वेगळा ठसा उमटवला. मी देवमाने सर आवर्जून सांगतो, आपल्या इथं खाडगाव रोडला एक वाले इंग्लिश स्कूल नावाचं इंग्लिश स्कूल चालतं. इथं बऱ्याचशा जणांना सांगू इच्छितो, इंग्लिश कम्युनिकेशनसाठी आणि भविष्यामध्ये एमपीएससी त्याच्यासाठी पालकांना सुद्धा घरी अभ्यास घेतला पाहिजे. पण इंग्लिशपेक्षा माझा अनुभव आहे सर, मराठी मीडियमचे जिल्हा परिषद शाळेचे आपल्या ज्या जे मध्यमवर्गीय क्लासेस, कोचिंग क्लासेस होते, ट्युशन होते किंवा शाळा होत्या नवीन नवीन स्थापन झाल्या, त्यांच्यामधलेच विद्यार्थी आदर्श झालेले आहेत, त्यांनीच अधिकारी झाले, त्यांनी चांगले कर्मचारी निर्माण झाले आहेत. त्याच्यामुळे लक्ष देऊन शिकविणारा शिक्षक आणि लढ म्हणून शिकणारे शिक्षक झाले, विद्यार्थी निश्चित घडतात. माझं गाव इथलं तांदवाडीचं आहे, कोणीतरी निर्मलदेवी काळे विद्यार्थीमध्ये शिक्षण झालं. दादासाहेब लोंढे सर हे सुशीलादेवी देशमुखचे शिक्षक होते, सुशीलादेवी विद्यालयाचे. तुमच्या माझ्यासारख्या मध्यमवर्गाची पात्रता जेव्हा खूप चांगल्या शाळेत शिकवणं ही खूप चांगली म्हणजे खूप फीस भरून शिकविणं शाळा नाही, आपल्यासारख्या लहानशा शाळेमध्ये शिकवून सर त्याच्याकडे लक्ष द्या, आम्हाला लक्ष देणं होत नाही म्हणून आम्ही तुमच्याकडे घातलंय आणि वेळोवेळी आम्हाला मार सांगत जा काय अडचण आहे तर, अशा म्हणणाऱ्या शिक्षक जेव्हा भेटताल, जेव्हा असे पालक असतील तेव्हाच विद्यार्थी घडणार आहेत. आज जे कल्चरल ऍक्टिव्हिटी सरनी सादर केली, इथं भाषण प्रत्येकाला करायला दिलं, काही जणांना जमलं नाही पण ते भाषण तितक्याच तत्परतेने त्या मॅडमनी करून घेतलं. असे करून घेणारे, लढ म्हणणारे, तू पुढे चल मी सोबत आहे म्हणणारे शिक्षकाची आजकाल कमतरता आहे. कारण शिक्षकाला आपण मारण्याचा, झापड मारण्याचा किंवा छडीनं मारण्याचा सुद्धा अधिकार दिला नाही. तर पालकांना नम्र विनंती आहे, शिक्षकाला सांगायचं बिनधास्त, तुम्ही याला दहावीपर्यंत निब्बर मारा, आम्ही याची दखल घेणार नाही, चुकलेस. तसे शिक्षकांनी पण आपले आदर्श केला. आपल्या पोटाला पिळा मारून आपण विद्यार्थ्याची फीस भरतो, ट्युशन लावतो, शाळा घेतो. त्या पोटाचं जर फलित करायचं असेल तर मोबाईल पासून स्वतःला दूर करा. मोबाईल का म्हणतो, तुमचा जर वेळ पाच मिनिट, दहा मिनिट, अर्धा तास, एक तास, दिवसाचे तीन तीन तास, दहा दहा तास जर मोबाईलवर जात असतील तर आपण निश्चित आपल्या मेन टार्गेट पासून डायव्हर्ट होत आहेत. शिवजयंतीच्या निमित्तानं मी इथं बसलेल्या तमाम पालकाला एकच मागणी करतो, एक शिवरायांचा छावा म्हणून, आपल्यासारखा एक mavla म्हणून, तुमचं खरं भांडवल विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यावर एनर्जी वेस्ट करा, विद्यार्थ्याच्या मार्गदर्शनावर एनर्जी वेस्ट करा, त्यांच्या शिक्षणावर इन्व्हेस्टमेंट करा. बाकीचं एखादा मजला कमी झाला हरकत नाही, एखादी गाडी कमी घेतली हरकत नाही, मुलाला प्रॉपर शिक्षण भेटलं पाहिजे. त्यानं भविष्यात गुरमे मॅडमला शाहू कॉलेज भेटलं, ते आर्ट कॉलेजला गेल्या, तिथून अधिकारी झाल्या. शिक्षणाला कुठलीच फॅकल्टी ही बांधील नसते भविष्य घडवण्यासाठी. तर आपलं मार्गदर्शन, आपला जो प्रयत्न आहे पालकाचा, तो प्रयत्नच यांना स्टँड करू शकतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी निश्चित एकच्या जागी दोन सिटी बस चालू झाल्या पाहिजे. त्याच्या आपण स्वतः मॅडमचं घरी इथं असल्यामुळे टेन्शन घेऊ नका, मॅडम लवकर सिटी बस चालू करतील. आणि खासदार साहेबाच्या निश्चित जवळ मागमोरी कार्यकर्ता म्हणून जिल्हाधीश म्हणून फिरतो. चंदूभाऊ खटके यांनी वारंवार तीन चार वेळेस फॉलोअप घेतला रस्त्यासाठी. डीपीडीसी कालची बैठक झाली, त्यामध्येही आपण कुठं कमी पडलो तो प्रस्ताव दाखल करायला. आपण नुसतं बोललो आणि टायमाला मागं सरकलो. माझी नम्र विनंती आहे, पुढची एक डीपीडीसी आहे आणखीन एक, त्या डीपीडीसी मध्ये तीस पस्तीस लाख चाळीस लाख जे काही निधी लागल त्याच्या वैयक्तिक जिल्हाध्यक्ष रिकमेंडेशन खासदार साहेब आणि जर एक दोन अदर आमदारांनी जरी डीपीडीसी मधून आपल्याला निधी दिला तरी स्थानिक कोणी मदत करतील नाही करतील, पण हा रोड माझ्या पण गावाकडे जाण्याचा आहे, मॅडमच्या पण गावाकडे, तुमच्या पण आहे, प्रत्येकाच्या रहदारीचा हा मधला हार्टबीट असल्यासारखा रस्ता आहे. त्याच्या निधीसाठी निश्चित सर आम्ही चंदूभाऊ सुद्धा वारंवार प्रयत्न करत आहेत. लवकरात लवकर याचं नारळ कसं फोडता येईल याचा प्रयत्न करून मी तुम्हाला असे दर शब्द देतो. एवढे बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम पुढचा चालू करायचा आहे. भारत माता की वंदे. आणि यापुढे स्वतःचे भाषण करण्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जे मुलं मोबाईल घेण्यासाठी जेवताना मोबाईल मागतात आणि कार्टून बघण्यासाठी मोबाईल मागतात त्यांना सरांनी या अकॅडमीमध्ये भाग प्रवेश द्यायचा नाही, लक्षात ठेवा. मान्य आहे का? मोबाईल तर घेतल्यास अवघडच आहे मला, हो सुद्धा म्हणणार. चल ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.